नमस्कार, लाईव्ह महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी सुष्मिता बेलजिरगे. आता पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
दोन हजार एकवीस ग्रामपंचायत निवडणूक पॅनल प्रमुखशी घेतलेली मुलाखत. आमचा गाव आमची सत्ता या सदरातून बार्शी तालुक्यातील सासुरे हे गावातील तीन पॅनलपैकी मनसे पॅनल ह्या पॅनलचे पॅनल प्रमुख श्री बाजीराव सुभाष करंडे हे प्रामुख्याने मुंबईत सिव्हिल कॉन्ट्रॅक्टरचे काम पाहतात. त्यांनी मनापासून गावाचा विकास करण्याचे योजिले आहे. यामध्ये वैरागचे बार्शी तालुका अध्यक्ष बापूसाहेब घोडके आणि श्री सोमनाथ करंडे या आहेत आणि अनेक तरुण मनसे कार्यकर्ते सोबत ग्रामपंचायत निवडणुकांची रणधुमाळी चालू आहे. त्यामध्ये प्रथमतःच उतरत आहेत. मनसेचे काम ते दोन हजारपासून बरीच कामे करत आणि आंदोलने पण करत आहेत. यांनी गावाबद्दल आणि पॅनलबद्दल जे काय सांगितले त्या चर्चेत सहभागी झाले आहेत. आमचे न्यूज प्रतिनिधी तानाजी घोडके सह प्रमोद घोटकर यांनी घेतलेला हा खास रिपोर्ट.
नमस्कार, मी तानाजी घोडके. अ, संपूर्ण राज्यातील लक्ष लागून असलेले ग्रामपंचायत निवडणूक रणधुमाळी आता चालू झालेली आहे. अ, त्यातली काही गावातली काही प्र पॅनल प्रमुख असतील, आज त्यांच्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपला पूर्ण परिचय?
मी तात्यासाहेब बाबा करंडे. अ, तसं मी अ, खाजगी संस्थेमध्ये खाजगी संस्थेमध्ये वैरागमध्ये शारदादेवी प्राथमिक शाळा वैराग इथे सहशिक्षक पण आहे. पण गावाच्या म्हणजे सामाजिक ह्याच्यात आपण ही सहभाग काहीतरी असावा म्हणून मी आता मागच्या पंचवार्षिकमध्ये एक अकरा माणसं आम्ही एक विचाराचे आलो आणि अकराच्या अकरा म्हणजे अकरा सदस्य आहेत ग्रामपंचायतमध्ये, तर अकरा माणसं आम्ही बहुमताने निवडून म्हणजे ऐंशी टक्के मतदान गावातलं झालं.
अ, आता पंधरा जानेवारी दोन हजार एकवीस जे ग्रामपंचायत निवडणूक आहे, तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये चौदा हजार दोनशे बत्तीस ग्रामपंचायत निवडणूक जाहीर झालेली आहे.
बर.
तर संपूर्ण राज्यातील लक्ष लागून असलेले चौदा हजार गावामध्ये राजकीय धुरा उडणारे, मात्र या संदर्भात महत्त्वाचा निर्णय जो राज्य सरकारने घेतला आहे तो निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
म्हणजे आत्ता ग्रामपंचायत लागू करण्याबद्दल का सरपंच निवडीच्या निर्णय?
आज हां हां त्या सरपंच निवडीच्या ह्याच्याबद्दलच.
खरं तर सरपंच निवडीचा निर्णय हा मला वाटतो अयोग्य आहे. का अयोग्य आहे? इथं गोडे बाजार वगैरे चालतो परत, म्हणजे जी काय विषय आहे ती म्हणजे लोक एकमेकांना कुठंतरी फुस लावणे काय करणे ती एक ही बंद म्हणजे ह्याच्यामुळं होते. पण मागं जी भाजप सरकारने जनतेतून जी सरपंच निवड होती ती जर असतं तर कुठल्या मेंबर वगैरे आहे का त्यांना कुठंतरी हे करून धर्मवा तुला पाच पंचवीस काय दहा हजार काय तर देऊन त्याला आमिष दाखवून असं करण्याऐवजी डायरेक्ट जनतेतून म्हणजे प्रत्येक घरातल्या किंवा मतदाराला कोण माणूस चांगला आहे ही लक्षात येत होतं. आता कसं आहे द्वेष.
आणि सरकारच्या निर्णयामुळे सरपंच उमेदवार फिक्स नाही, तर मग पॅनलचा खर्च कोणी आणि कोण करणार याबद्दल काय सांगू इच्छित आहे?
हं. हां. सध्या आता संभ्रमावस्था आहे ना. सरपंच जो होणार आहे तो शक्यतो काय करत असतो, पॅनलचा मी म्हणतो पाच पन्नास हजार काय जेवढा जे खर्च आहे काय मी म्हणतो त्या पद्धतीनं अजून पुढं असेल तो करू शकतो. पण आता सध्या तर अशी संभ्रमावस्था आहे की खर्च म्हणून उदासीनता आहे. सध्या जे हे आहेत उभा राहणारे उमेदवार सुद्धा त्यांना सुद्धा उदासीनता आहे की पुढं काय आहे हे माहीत नाही आपल्याला.
धन्यवाद सर.
लाईव्ह महाराष्ट्राला नियमित पाहण्यासाठी व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबला भेट द्या. तसेच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.